नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. Congress चे नेते, अगदी अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खडगे असो किंवा पद नाही पण सर्वेसर्वा असलेले राहुल गांधी असो किंवा त्यांच्या आजूबाजूचे असो, ते अशी काही कृती करतात, बोलतात. मी तुम्हाला बाहेरचं नाही, Maharashtra तलंच उदाहरण देतो. आता एक Video आहे मल्लिकार्जुन खडगे यांचा आणि या सगळ्यांचा आरोप असा असतो की योगींनी बटोंगे तो कटेंगे हा नारा दिला आणि तो इतकं गाजला आणि त्याच्यावरती सगळं निवडणुकीचा प्रचार आता फिरतो आहे. नकळतपणे मल्लिकार्जुन खडगेंनी यादवांचं म्हणजे अखिलेश यादवचं नाव घेतलं आणि नंतर मग त्यांना लक्षात आलं की आपली चूक झाली आणि मग त्यांनी परत योगींचं नाव घेतलं. त्यांनी चुकूनच झालं असेल त्यांच्याकडून, पण नकळतपणे त्यांनी जे काय आहे तेच खरं बोलून गेले. तुम्ही पहिले तो खडगेंचा Video बघा. Maharashtra तली सभा आहे. खडगेंचं मराठी चांगलं आहे कारण की बिदर त्यांचं गाव आहे, त्यांची सासूरवाडी तिथं पण जवळ आहे, त्याच्यामुळे खडगेंना मराठी बऱ्यापैकी येतं. तुम्ही ऐका खडगे काय म्हणतायत.
और क्या, बटेंगे तो कटेंगे. कोण म्हणतंय? हे यादव त्यागी योगी योगी सॉरी.
तुम्ही बघितलं, तुमच्या असं लक्षात आलं की हे Congress वाले यांच्या पोटामध्ये काय ते बाहेर येतच हळूच. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आज खडगे किती आव्हानो, किती सेक्युलरिझमचा आव्हानो, स्वतः योगींनी एक असा घाव नेमका खडगेंवरती केलेला आहे की अजूनही खडगेंना त्याला उत्तर देता नाही आलं. हे मल्लिकार्जुन खडगे यांचा जो बिदर जिल्हा आहे हा सगळा आपल्या मराठवाड्याबरोबर म्हणजे Maharashtra तला आम्ही जिथं आहोत तो मराठवाडा आणि तेलंगणा हे सगळं मिळून जुना हैदराबाद स्टेट होतं. तेव्हा रजाकारांनी केलेल्या अत्याचारामध्ये खडगे आणि त्यांचे वडील किंवा असे कोणीतरी दोघंच फक्त पुरुष वाचले, बाकी सगळे रजाकारांनी कापून काढलेले. खडगेंच्याच घरात घडलेली ही भयानक हृदयविदारक अशी घटना आहे, पण खडगेंची हिंमत नाही त्याच्या विरुद्ध बोलायची. पण त्यांच्या तोंडून नकळतपणे हे सगळे जे काही लिब्रांडू आहेत स्वतः ते पण त्या लिब्रांडूंच्याच गँगमध्ये आहेत, त्याच्यावर तर ते बोललेले आहेत. बाकीचे जिनाचे आणि ते सगळे संदर्भ आहेत ते बाजूला ठेवा. बटोंगे तो कटेंगे हे जे सगळं आहे हे प्रत्यक्ष खडगेच्या घरात घडलेलं आहे. खडगेच्या घरात लोक कापून काढलेले आहेत रजाकारांनी, आणि तसं असताना सुद्धा आज हे केवळ स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणून Congress च्या ह्या धोरणाचा पुरस्कर्ता करतात म्हणा किंवा Congress ला असं धोरण घ्यायला सगळे मिळून भाग पाडतात किंवा मतांसाठी लाचारी चालते. दुसरं मी तुम्हाला सांगतो, आणि हे काय दोन पद्धतीनं चालू आहे. नंबर एक, जे धार्मिक ध्रुवीकरण प्रत्यक्ष कट्टरपंथी इस्लामनी केलेलं आहे म्हणून त्याच्यावरची प्रतिक्रिया म्हणून हिंदूंची उमटलेली आहे. हिंदूंनी आधी कुठलीही अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली नव्हती. गोधरा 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 म्हणून तुणतुणं वाजवणारे कधी सांगत नाहीत की साबरमती एक्सप्रेसमध्ये पहिल्यांदा ते डबा जाळल्या गेला, डबा जाळल्यामुळे हिंदू मारल्या गेले, हिंदू मारल्या गेले, त्यांना पूर्णपणे ते ती जी बोगीच्या बोगी अख्खी बंद करून जिवंतपणे जाळण्यात आलं आणि त्याची नंतर प्रतिक्रिया उमटली. पहिला भाग सांगत नाहीत.
खडगे प्रत्यक्ष त्यांच्या घरात घडलेला अत्याचार तोंडानं कबूल करत नाही, नंतरची उठलेली प्रतिक्रिया सांगतात. तुम्ही बाबरी मस्जिद जिच्यावरती वारंवार सगळं अगदी एक्सपर्ट ओपिनियन पण झालं होतं, 76-77 साली काहीतरी 78 साली मला वाटतं अहवाल पण आलेला आहे पुरातत्व विभागाचा, तरी मान्य केलं नाही. इतक्या वर्षाचं ते कोर्ट कचेरी चालली, त्याच्यानंतर उमटलेली ती प्रतिक्रिया आहे. हे ती गोष्ट सांगत नाहीत. म्हणजे सगळ्यात पहिला भाग असा आहे की कट्टरपंथीयांनी ज्या पद्धतीने हिंदू आणि मुस्लिम विभागणी केलेली होती तेव्हाचे सगळे मुस्लिम बहुल मतदारसंघात एकाही मतदारसंघात Congress नव्हती निवडून आली. पूर्णच्या पूर्ण सगळेच्या सगळे इस्लाम बहुल असलेले मतदारसंघ हे वोट जिहाद तेव्हाचा हा 1945चा प्रांतिक सरकार असताना ज्याच्या आधारावरती फाळणी झाली. का नाही असं झालं की मुस्लिम बहुल सगळा मतदारसंघ आहे पण त्या ठिकाणी Congress चं देशप्रेम वगैरे यांना जो काही सेक्युलरिझम आहे तो मुसलमानांना पण आवडला आणि त्यांनी 4-5 मतदारसंघामध्ये Congress निवडून दिली. नाही झालं असं. 90% हे मुस्लिम बहुल मतदारसंघ हे पूर्णच्या पूर्णपणे जिनाच्या पाठीमागे गेले. असं का घडलं? काय असं जिनांचं वरती प्रेम होतं त्यांचं? फक्त केवळ आपल्या मजहबचा आहे म्हणून. आताची अडचण हीच आहे की केवळ आणि केवळ तुम्ही मुस्लिम आहे किंवा मुस्लिमांचं भाजपच्या विरोधात आहे म्हणून वोट जिहाद करता. मालेगावचं जे प्रकरण त्याच्यावरती आता वारंवार चर्चा चालू आहे आणि तेव्हा यांना काही वाटत नाही त्याच्याबद्दलच. म्हणजे पहिल्यांदा जी विभागणी केली आहे धर्माच्या आधारावरती ती Congress नेच केलेली आहे. आता पुढचं मी तुम्हाला सांगतो, हे मल्लिकार्जुन खडगे अधिकृतरित्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या तोंडून नकळतपणे हे वाक्य येऊन गेलं, बटोंगे तो कटोंगे, त्याच्यामध्ये त्यांनी यादवांचं नाव घेतलं आणि मग दुरुस्त करून योगींचं नाव घेतलं. आता दुसरं मी तुम्हाला नुसता फोटो दाखवतो, त्यांचा Video उपलब्ध आहे पण त्याच्यावर काही ते बोलले नाही, त्याच्यामुळे काही दाखवत नाही. नांदेडची सभा आहे, तुम्ही हा फोटो बघा. राहुल गांधींना आमचे चळवळीतले नेते असलेले मित्र यशपाल भिंगे यांनी धनगरी घोंगडं आणि काठी दिलेली. हे तेच यशपाल भिंगे आहेत, वंचित बहुजन आघाडी, त्याच्यानंतर राष्ट्रवादी Congress, त्याच्यानंतर BRS, त्याच्यानंतर अशी तीर्थयात्रा करत करत सध्या Congress मध्ये हल्ली मुक्काम Congress असं येते. त्यांनी राहुल गांधीच्या सभेमध्ये नांदेडला एक धनगरी काठी आणि ते जे घोंगडं आहे ते राहुल गांधींना सप्रेम भेट म्हणून दिलं. आता ही खरं साधी घटना आहे, याच्याबद्दल काही बोलायची गोष्ट नव्हती, पण जसं धर्माच्या आधारावरती विभागणी ह्यांनीच करून घेतली ना, आता उलटल्यानंतर बहुमतात, त्याच्याच पद्धतीनं जातीचं तुम्हाला मी सांगतो. आता त्यांनी जे त्यांना घोंगडं दिलं आणि काठी दिली हे धनगराचं आहे. मुळात राहुल गांधींना माहिती आहे का धनगर म्हणजे काय ते? राहुल गांधींना जाती तरी कळतात का? राहुल गांधींनी हातात कागद न घेता, माझं आव्हान या सगळ्या तथाकथित लिब्रांडू पत्रकारांना, हे सगळे त्यांचे चमचे चाट भक्त, हे सगळ्यांनी या चिंदी पत्रकारांनी एक राहुल गांधीचं 1 घंट्याचं भाषण आयोजित करावं. राहुल गांधीच्या हातामध्ये एकही कागद नाही ठेवायचा, समोर टेलिप्रॉम्प्टर नाही ठेवायचं, राहुल गांधींनी जातीच्या बाबतीमध्ये बोलून दाखवावं.
भारतामध्ये किंवा आता तुम्ही Maharashtra मध्ये आलेले आहेत ना, मी Maharashtra चं उदाहरण घेतो. Maharashtra मध्ये मग गावगाड्याची व्यवस्था कशी, म्हणजे 18 पगड जाती म्हणजे 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार कसे आहेत सांगावं त्यांनी, त्यांची नावं घेऊन दाखवावी, नावं सोडा त्यांनी त्यांची कामं सांगावी. यांना काहीच माहित नाही आणि जातीवरती बोलतात. जातीय विभागणीच्या संदर्भात 1931 ला सगळ्यात शेवटची जात जनगणना झालेली आहे. त्याच्यानंतर 90 वर्ष उलटून गेली, आता एकदाही जात जनगणना झालेली नाही. याच्यावरचा आमचा आक्षेप काय ते तुम्हाला मी सांगतो. आणि हे स्वतः त्या धनगर समाजाचे नेते स्वतःला म्हणून घेणारे आमचे मित्र यशपाल भिंगे, त्यांनाही जेव्हा काठी आणि घोंगडं देत आहेत तेव्हा त्यांनी विचारावं, अरे अंगावरती घोंगडं पाघरलं, हातामध्ये काठी दिली, पण त्याच्या मेंदूमध्ये हा विचार गेला का? काय म्हणते, काठी म्हणजे कृती म्हणून आजपर्यंत तुम्ही Congress ला का नाही खडसावून विचार जाती जनगणना केली की नाही केली म्हणून? ते ज्या पद्धतीनं तुम्ही आज भाजपच्या विरुद्ध आरडाओरडा करायलाच पाहिजे आणि ते जातीचे आकडे समोर यायलाच पाहिजे. जनगणनेचे दर 10 वर्षानंतर असतात, 21ला व्हायला पाहिजे होतं, का झालं नाही विचारायला पाहिजे. जाती जनगणना कराच करा. SC ST ची नोंद केल्या जाती, त्याची सगळी नोंद आहे, त्याची संख्या माहिती आहे म्हणून त्यांना त्या प्रमाणामध्ये आरक्षण दिलं गेलेलं. अगदी बरोबर गोष्ट. ओबीसीचा असं कुठं आहे? हे जे राहुल गांधी वारंवार बोंब मारतात ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात, राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं. भाजपची तर जरूर टीका करा, त्यांच्या काळामध्ये एक जनगणना जी झालेली आहे म्हणजे होऊ शकत होती 21ची, ती झाली नाही, वेगवेगळ्या कारणानं कोरोनाच्या निमित्तानं लांबली, ती आता व्हायला पाहिजे. 25ला डिक्लेअर केलेली होईल सुद्धा ती. अरे तुमच्या काळात का नाही झाली, तुम्ही उत्तर द्या ना. नुसती घोंगडी पांघरून काही होणार नाहीये. विचाराची जी तुमची झोपडी बंद झालेली आहे ना, ती उघडा जरा, ते झापड काढा जरा आणि सांगा, उत्तर द्या की जाती जनगणना Congress च्या काळामध्ये का नाही झाली? मंडल आयोग हा Congress नी समोर आल्याच्या नंतर का नाकारला? जर तुम्हाला इतकंच ओबीसीचं कल्याण वाटत असेल तर हा मंडल आयोग VP Singh यांच्या काळामध्ये लागू झालेला आहे, Congress च्या काळामध्ये नाही. ज्या दलितांची तुम्हाला काळजी आहे त्या दलितांच्यासाठी, त्या दलितांचे सर्वेसर्वा असलेले बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही भारतरत्न का नाही दिलं? तुम्ही एवढे गप्पा मारता ना. आज राहुल गांधी असं विचारतात की किती IAS अधिकारी दलित आहेत किंवा आदिवासी आहेत किंवा किती सेक्रेटरी आहेत, तुमच्या काळामध्ये काय घडलं होतं सांगा ना. आता सध्या Congress ची जिथं जिथं मंत्रिमंडळ आहेत, कर्नाटक आहे, त्याच्यानंतर तेलंगणा आहे, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश आहे, आणि त्यांनी ज्यांना पाठिंबा दिला त्यांची सरकार, या सगळ्या ठिकाणी किती दलित सेक्रेटरी आहेत त्यांनीच आकडे जाहीर करावे. तुम्ही जेव्हा त्यांना ही घोंगडी आणि तुम्ही काठी देता तेव्हा त्यांना ही विचारा ना, त्याच काठीचा भौतिकदृष्ट्या नाही पण निदान वैचारिक तरी एक त्यांच्यावर हल्ला करून त्यांना विचारा ना की याचा अर्थ काय होतो, ते नाही विचारणार आहे.
हे जे सगळं ढोंग चालतं, किंवा त्यांना हे तर विचारा, Maharashtra मध्ये ना या अहिल्याबाईंच्या नावानं आता अहमदनगर जो पूर्वीचा जिल्हा होता त्याला आता पुण्यश्लोक अहिल्याबाई नगर असं नाव दिलं गेलं. का नाही दिलं Congress ने? यशपाल भिंगेंमध्ये ही हिंमत आहे का विचारायची Congress ला? तुम्हाला जेव्हा तिकीट मिळालं नाही तेव्हा आरडाओरडा तुम्ही करता, फेसबुक लाईव्ह करता, तेव्हा तुम्ही ह्याचं उत्तर द्या की आता तुम्हाला तुमच्या नेत्या असलेल्या अहिल्याबाई होळकर, तुमचे सर्वे सर्व असलेल्या दैवत असलेल्या अहिल्याबाई होळकरांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला आता या शासनाने दिले, तुमच्या शासनाच्या काळात का नाही दिल्या गेलं? हे जी बोंब आहे ना, हे सगळ्या ज्या पद्धतीनं सगळी ही नाटकं चालतात Congress ची, प्रत्यक्ष कृती काहीच नाही. म्हणून म्हणलं ना, नुसती अंगावरती घोंगडी आहे, विचारांवरती नाही, नुसती हातामध्ये काठी आहे, कृतीमध्ये नाही. त्याच्यावरची ही उसंत वाणी. राहुलसी दिले काठीनी घोंगडे, अर्थना सापडे परित्यासी. जातींच्या नावाने चालली ओरड, सत्तेसाठी रड आक्रस्ताळी. 18 पगड जातींचा तगडा, चाले गावगाडा कधी काळी. अलुते बलुते मिळून रचना, व्यवस्थेचा कणा शेतकरी. Congress ींनी आधी लुटले शेतीला, मग ओबीसीला कराद्वारे. समाजवादाच्या नावानेही लूट, दलालांना सूट दलालीची. कांत येण्यासाठी घोंगडीची सत्ता, काठी हाणा माथा Congress ींच्या, काठी हाणा माथा Congress ींच्या. काय आश्चर्याची गोष्ट आहे, ज्या वेळेस की एक ओबीसी पंतप्रधान आहे, एक आदिवासी राष्ट्रपती आहे, या मंत्रिमंडळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बहुजनांचं प्रमाण आहे, इतर मागासवर्गीयांचं प्रमाण आहे, दलितांचं प्रमाण आहे, हे सगळं असताना हे मात्र बोंब मारतात, हे राहुल गांधी ढोंग करतात, लबाड लांडग ढोंग करते, कसं आहे ते. हे कशाच्या घोंगड्या घेऊन आणि काठी घेऊन मिरवायला लागली? प्रत्यक्षामध्ये ह्यांनी ST SC ST साठी, ओबीसी साठी नेमकं केलंय काय त्यांच्या सक्षमीकरणासाठी संदर्भामध्ये? ओबीसी हे जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये सेवा व्यवसाय म्हणतो आपण त्याच्यामध्ये, तेव्हा तुम्ही एवढे मोठे कर वाढवले उद्योजकांना आणि सेवा व्यवसाय करणाऱ्यांना, शेतकऱ्यांना तर समाजवादाच्या नावाखाली लुटलं, या सगळ्या वर्गाला लुटल्याचं तर आता यांच्या नावाने गळे काढतात आणि त्याहीपेक्षा त्यांचं हे समर्थन करणारे लोक आणि त्यांना असे काठीन घोंगड्या देणारे लोक. <laughs> खरं तर ते दादा कोंडकेचं गाणं नाही का, काठीनं घोंगडं येऊ घेऊ द्या किरण, मला बी जत्रेला येऊ द्या किरण, तसं चाललंय. यांना तिकीट पाहिजे होतं, तिकीट मिळालं नाही, पुढे विधान परिषद तरी भेटावी, पुढे काहीतरी सत्तेचे लाभ भेटावेत म्हणून हे काठीन घोंगडं देणं चाललेलं आहे. आणि त्यांचे पांघरणं म्हणजे काय ढोंग आहे तुम्हाला माहिती आहे. इथेच थांबूयात, धन्यवाद.